नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जसं मी मागील सॅटर्डेला सांगितलेलं होतं की प्रत्येक आठवड्याला आम्ही हाच प्रयत्न करू की तुमच्यासमोर एक नवीन इन्फॉर्मेशन घेऊन येऊ, एक practical approach stock market related, stock ट्रेडिंगच्या रिलेटेड कशा पद्धतीनं आपण अनालाइज करू शकतो वेगळ्या वेगळ्या नवीन नवीन पद्धतीनं, त्याबद्दल आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर आता याच पर्टिक्युलर उपक्रमाचा हा दुसरा भाग या ठिकाणी मी किंवा दुसरा व्हिडिओ बनवत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की रेनको चार्ट्स आपण कशा पद्धतीने वापरू शकतो आणि रेनको चार्ट्सचे काही टेक्निक्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक सूचना या ठिकाणी देऊ इच्छितो की मागील व्हिडिओमध्ये मी आर एस आय स्मूदनिंगबद्दल सांगितलेलं होतं. तर आर एस आय स्मूदनिंग हा कुठल्याही ब्रोकरकडं पॉसिबल नाही. जर का तुम्ही ब्रोकरच्या टर्मिनल थ्रू लॉग इन जर का केलेलं असेल तर तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यूवरती तसे तुम्हाला ते फीचर दिसणार नाहीत. तुमच्याकडे ट्रेडिंग व्ह्यूचं फ्री व्हर्जन जरी असेल तर तुम्ही दोन टॅब ओपन करू शकता. जसं, जसं या ठिकाणी मी ओपन केलेलं आहे. तर या ठिकाणी या मोझिलाच्या माझ्या ब्राउझरमध्ये मी दोन टॅब ओपन केलेत, एकामध्ये मी nifty लावलेला आहे आणि एकामध्ये बजाज फायनान्स लावलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दोन टॅब ओपन करू शकता. फ्री व्हर्जन, इथं तुम्हाला कुठलीही पेमेंट करायची गरज नाही, अगदी फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूचं फ्री व्हर्जनमध्ये स्मूदनिंग आर एस आय एका टॅबमध्ये बघ-, बघू शकता आणि दुसऱ्या टॅबमध्ये आपण रेग्युलर आर एस आय म्हणजे जी मी काही त्यावेळेस स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी सांगितलेली आहे, तुम्ही अशा पद्धतीने दोन टॅबमध्ये यूज करून तुम्ही, अ, त्या पर्टिक्युलर स्ट्रॅटेजीचे रिडिंग्स घेऊ शकता. आणि साधारणपणे ती जी स्ट्रॅटेजी आहे एक तासावरती असल्या कारणानं त्या ठिकाणी आपल्याला कायम कंटिन्युअसली टॅब स्विच करायची पण गरज नाहीये. एकदा का स्मूदनिंगमध्ये जर का तुम्हाला bullish tendency smooth, bullish momentum जर का तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही रेग्युलर आर एस आय वरती चेक करू शकता कुठं पुलबॅक्स मिळतात आणि त्या पुलबॅक्सवरती तुम्ही ट्रेडिंग अपॉर्च्युनिटी हुडकू शकता. तर ही एक छोटी सूचना होती. तर आता आपण आता या फ्रेश व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की आपण रेनको चार्ट्सचा कशा पद्धतीने वापर करू शकतो. तर आता या ठिकाणी आपल्याला nifty चा डेली चार्ट ओपन करायचा आहे. आता या ठिकाणी मी मुद्दामच लॉग इन करताना धन ब्रोकिंगचंच या ठिकाणी मी लॉग इन घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला देखील तुमच्या एंडनी तुमच्या धन ब्रोकिंगच्या किंवा बाकी इतर कुठले जे काही ट्रेडिंग व्ह्यूला कॉम्पॅटेबल ब्रोकर्स आहेत त्यांच्या तुमच्या टर्मिनल्सवरती तुम्ही बघू शकता. तर आता या ठिकाणी सर्वप्रथम मी काय केलेलं आहे, दोन स्क्रीन ओपन केलेले आहेत, दोन, अ, म्हणजे, अ, चार्ट्स या ठिकाणी ओपन केलेले आहेत. एक या ठिकाणी आपण रेग्युलर कॅन्डलस्टिक्स बघूया आणि या ठिकाणी आपण रेनको चार्ट पाहूया की जेणेकरून रेनको चार्ट कशा पद्धतीने रीड करता येईल याच्याबद्दल तुम्हाला आयडिया येईल. आता या ठिकाणी मी सेकंड टॅबमध्ये रेनकोवरती क्लिक करतो. या ठिकाणी आपण रेनको टॅब घेऊया. तर आता या ठिकाणी, अ, रेनको चार्ट या ठिकाणी आपल्याला, अ, व्हिजिबल होतो आहे. सर्वप्रथम हे जे पूर्वीचे काही ड्रॉइंग्स असेल ते या ठिकाणी मी रिमूव्ह करून घेईन. तर आता या ठिकाणी आपल्याला डेली चार्ट या ठिकाणी हा रेग्युलर कॅन्डलस्टिक चार्ट दिसतोय. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा रेनको चार्ट मी ओपन केलेला आहे. तर आता रेनको चार्ट बेसिकली काय आहे, हा साधारणपणे फोर्टी फाय डिग्रीमध्ये हा कधी पण, अ, प्लॉट केला जातो. रेनको चार्ट्स च्या जे या ब्रिक्स आहेत या एक फिक्स्ड रेंज सांगत असतात, फिक्स्ड प्राइस रेंज सांगत असतात. रेनकोमध्ये तुम्ही प्रामुख्याने एटीआरच्या बेसिसवरती, आता जसं या ठिकाणी तुम्हाला दिसतंय एटीआर, एटीआरच्या बेसिसवरती हा रेनको चार्ट हा प्रिंट केला जातो. आता या ठिकाणी एटीआर व्हॅल्यू जशी चेंज होईल तसा हा चार्ट रिप्रिंट देखील होतो. त्यामुळं आपण एटीआरच्या बेसिसवरती रेनको बघू शकतो. पण जर का तुम्हाला इंट्राडे करायचं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एटीआरचा वापर करू शकता. परंतु जर का तुम्ही फिक्स्ड प्राइस रेंज जर का बघितली, ज्याला ट्रॅडिशनल रेंज असं म्हटलं जातं, तर त्या ठिकाणी तो चार्ट रिप्रिंट होणार नाही आणि तुम्ही रेनको चार्ट्सकडनं एक प्रॉपरली सिग्नल्स किंवा एक ट्रेडिंगच्या काही हिंट्स तुम्ही त्या ठिकाणापासून घेऊ शकता. तर आता या ठिकाणी मी ट्रॅडिशनल कशा पद्धतीने सेट करायचं त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला कल्पना देतो. आता या पर्टिक्युलरली रेनको चार्टच्या वरती आपल्याला रेनकोवरती डबल क्लिक करायचं, एटीआर जिथं लिहिलं तिथं मी क्लिक केलेलं डबल क्लिक डबल क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बॉक्स साईज असाइनमेंट मेथड जी आहे ती या ठिकाणी एटीआरच्या ऐवजी आपल्याला ट्रॅडिशनल घ्यायची आहे. आणि आता या ठिकाणी बॉक्स साईजमध्ये काय लिहायचा हा फार मोठा प्रश्न आहे. तर यामध्ये एक मुद्दा असा आहे की जर का तुम्ही डेली चार्ट जर का बघत असाल तर साधारणपणे वन पर्सेंटचा तुम्ही या ठिकाणी तुम्ही ब्रिक साईज घेणं गरजेचं असतं. तर आता nifty आजच पंचवीस हजारावरती गेलेला आहे, तर या ठिकाणी वन पर्सेंट जर का बघितलं पंचवीस हजाराचा वन पर्सेंट म्हणजे दोनशे पन्नास पॉईंट होतात. तर या ठिकाणी आपण दोनशे पन्नास सिलेक्ट करूया. दोनशे पन्नास सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी हा दोनशे पन्नास पॉईंटचा एक ट्रॅडिशनल ब्रिक या ठिकाणी आपल्याला दिसतोय. म्हणजे हा रेग्युलर तुमचा कॅन्डलस्टिकचा चार्ट या ठिकाणी तुम्हाला दिसतोय डाव्या बाजूला, उजव्या बाजूला तुम्हाला हा रेनको चार्ट दिसतोय, तो देखील दोनशे पन्नास पॉईंटचा. आता दोनशे पन्नास पॉईंट काय तर एक टक्का मी या ठिकाणी निवडलेला आहे. साधारणपणे आपण अशी एक रेंज ठरवू शकतो की चोवीस हजार ते सव्वीस हजाराच्या दरम्यान जर का असेल तर आपण दोनशे पन्नासच फिक्स ठेवू शकतो, कारण की दोनशे चाळीस, दोनशे पन्नास आणि दोनशे साठ यामध्ये फार काही असा डिफरन्स नसणार आहे. आपण जसं जसं nifty मध्ये चेंज होईल, समजा आता या पॉईंटपासून समजा nifty खाली आला समजा दुर्दैवाने, तर या ठिकाणी तुम्ही दोनशे तीसचा घेऊ शकता. म्हणजे चोवीस हजाराच्या खालती जर का आला तर दोनशे तीसचा तुम्ही वापरा. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी लॉजिकली विचार करावा लागेल. परंतु हे सारखं सारखं चेंज करायची गरज नाही, कारण की दोन दोन पाच पाच हजार पॉईंट nifty इमिजिएटली खालीवरती होत नसतो. त्यामुळे आता पुढच्या काळासाठी तुम्ही दोनशे पन्नासच तुम्ही ब्लॉक साईज यूज करू शकता. तर आता या रेनको चार्टला तुम्ही कशा पद्धतीने वापरू शकता किंवा रेनको चार्टचं नेमकं कशा पद्धतीने आपण आपल्या रेग्युलर अनालिसिसमध्ये हेल्प घेऊ शकतो, तर यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला रेनको चार्ट हा एक Noiseless चार्ट हे लक्षात येत असेल. जसं आता या ठिकाणी पहा, जर का कॅन्डलस्टिक चार्टला जर का आपण झूम करून बघितलं तर ह्या ज्या काही तुम्हाला या ठिकाणी गॅप्स दिसत आहेत, तर या गॅप्स ज्या आहेत त्या या रेनकोमध्ये एंटायरली एलिमिनेट केले गेले आहेत. म्हणजे याला थोडक्यामध्ये Noiseless चार्ट असं म्हटलं जातं. तर या Noiseless चार्टचा वापर करून आपण एक तर प्रॉपरली जो ट्रेंड चाललेला आहे तर तो ट्रेंड कंटिन्युएशन आपण कन्फर्म घेऊ शकतो. या, या पर्टिक्युलर रेनको ब्रिक्सकडनं आपल्याला कन्फर्मेशन आपण घेऊ शकतो की मार्केटमध्ये एक्झॅक्टली कुठला ट्रेंड चाललेला आहे. जनरली रेनको जसं कॅन्डलस्टिक्समध्ये काही ग्रीन कॅन्डल काही रेड कॅन्डल जे तुम्हाला दिसत आहेत ते रेनकोमध्ये तुम्हाला दिसणार नाहीत जोपर्यंत अनलेस अँड अंटील दोनशे पन्नास पॉईंटची वरच्या बाजूला किंवा खालच्या बाजूला मुवमेंट होत नाही तोपर्यंत रेनकोची ब्रिक या ठिकाणी बनणार नाहीये.
मग आता या रेनको चार्टला आपण कशा पद्धतीने आपल्या रेग्युलर ट्रेडिंगमध्ये वापरू शकतो, तर आपण या ठिकाणी काही गोष्टी पाहू शकतो. जसं या ठिकाणी पहा, एक तर आपल्याला या ठिकाणी जो आपला प्राइस पॅटर्न जे असतात ते प्राइस पॅटर्न देखील तुम्हाला या ठिकाणी दिसू शकतो. जसं या ठिकाणी मला एक क्लिअर कट या ठिकाणी डबल बॉटम दिसतो आहे, तर असे डबल बॉटम्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. त्यासोबत या ठिकाणी हा कंटिन्युअसली ट्रेंड आपल्याला दिसतो. या ठिकाणी हा कंप्लीट नॉईज त्यांना अवॉइड केला, हा Noiseless चार्ट आहे. तर या ठिकाणी आपण या पर्टिक्युलर Noiseless चार्टच्या मदतीनं एक कन्व्हिक्शन आपल्यामध्ये बिल्ड होईल की नेमका आपण जो ट्रेड घेतलेला आहे हा कंटिन्युअसली जर का आपण त्याच डायरेक्शनने जर का घेत असेल तर त्या ट्रेडमध्ये कंटिन्युअसली आपण राहू शकतो. त्यासोबत या ठिकाणी जे काही आपल्याला हे जे टॉप्स दिसत आहेत किंवा हे जे बॉटम्स दिसत आहेत हे एकदम प्रिसाइज असतात. कम्पॅरेटिव्हली जर का तुम्ही कॅन्डलस्टिकशी जर का तुम्ही तुलना केली, जर का या ठिकाणी जर का आपण बघितलं कॅन्डलस्टिक्सला तर या ठिकाणी खूप सारा तुम्हाला या ठिकाणी नॉईज दिसेल, परंतु रेनकोमध्ये तुम्हाला या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा नॉईज दिसणार नाही. तुम्हाला या ठिकाणी खूप कमी नॉईज दिसणार आणि तुम्ही एक प्रॉपर डायरेक्शननी मार्केटला अनालाइज करू शकाल. तर त्यासोबत अजून एक या ठिकाणी कन्सेप्ट असतील ती म्हणजे बुल शेकआउट आणि बेअर शेकआउटची. आता या ठिकाणी पहा, मी तुम्हाला एक या ठिकाणी गोष्ट दाखवू इच्छितो. जर का तुम्ही हा पर्टिक्युलर एरिया जर इथला बघितला तर या ठिकाणी पहा कंटिन्युअसली या ठिकाणी तुम्हाला डाऊन ट्रेंड दिसतोय आणि या डाऊन ट्रेंड नंतर तुम्हाला या ठिकाणी एकच वरच्या साईडला ग्रीन ब्रिक दिसतेय. तर या ठिकाणी काय झालं होतं बेसिकली, तर हा या ठिकाणी बेअर शेकआउट झालेला होता, म्हणजे डाऊन ट्रेंड ऑलरेडी सुरू होता आणि या डाऊन ट्रेंड नंतर एकच हलकीशी या ठिकाणी करेक्शन आली होती आणि या करेक्शनमध्ये जे वीकर बेअर्स होते, म्हणजे ज्या लोकांनी शॉर्ट सेल केलं होतं म्हणजे ते वीकर हँड्स होते, रिटेलर्स होते थोडक्यामध्ये, तर त्या लोकांनी या ठिकाणी मार्केटने बाहेर काढलं आणि पुन्हा आपला ट्रेंड या ठिकाणी कंटिन्यू केला. तर अशा पद्धतीने हे काही कन्सेप्ट असतात. तर पुढच्या काळामध्ये मी रेनकोच्या काही अजून ॲडव्हान्स स्ट्रॅटेजी देखील तुमच्यासोबत शेअर करेन. तत्पूर्वी तुम्ही ही गोष्ट फक्त समजून घेणं गरजेचं आहे की नेमकं रेनको चार्ट म्हणजे नेमकं काय प्रकार असतो आणि तो कशा पद्धतीने आपण वापरू शकतो. तर आता या ठिकाणी अजून एक तुम्हाला या ठिकाणी दाखवू इच्छितो. आता हा बघितला होता आपण, हा बेअर शेकआउट बघितलेला होता. तर आता आपण बुल शेकआउट कुठला असतो तो देखील बघूया. आपण या ठिकाणी थोडंसं इतिहासात पाहूया. आता या ठिकाणी पहा, ही कोरोना पॅन्डेमिक नंतर आलेली जबरदस्त अशी बुलिश रॅली आपल्याला या ठिकाणी दिसते. तर या बुलिश रॅलीमध्ये जर आपण इथं बघितलं तर या ठिकाणी कंटिन्युअसली ग्रीन आपल्याला अपसाईड मोमेंटम दिसतो आणि एकच हलकासा या ठिकाणी तुम्हाला रेड ब्रिक दिसते. तर हा झाला होता बुल शेकआउट. म्हणजेच काय, जे वीकर बुल्स होते, अप ट्रेंडमध्ये बसलेले होते परंतु ते वीकर हँड हँड होतं किंवा रिटेलर्स होते, त्या सर्व लोकांना या ठिकाणी हलकीशी करेक्शन दिली, तिथं त्या लोकांना घाबरवलं आणि त्या लोकांना मार्केटमधनं बाहेर काढलं. तर अशा पद्धतीनं हा बुल शेकआउटचा कन्सेप्ट झाला. तर अशा पद्धतीने जर का बुल शेकआउट जर का झाला तर पुन्हा जस्ट फर्स्ट या या ठिकाणी तुमची एक ग्रीन ब्रिक बनते, तर त्या ग्रीन ब्रिकला आपण या ठिकाणी बाईंग करू शकतो. ही या काही वेगळ्या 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 डिफरंट डिफरंट ट्रेडिंगच्या स्ट्रॅटेजीज आपण रेनकोमध्ये वापरू शकतो. त्यासोबत जर का तुम्ही रेनको चार्टला जर का नीट बघितलं तर तुम्हाला रेनको चार्टमध्ये देखील तुम्ही चांगल्या पद्धतीने ट्रेंड लाईन्स देखील तुम्ही प्लॉट करू शकता. आता जसं या ठिकाणी पहा, मला हे तीन पॉईंट दिसत आहेत, ते तीन पॉईंटला या ठिकाणी मी प्रॉपरली इथे ट्रेंड लाईन प्लॉट करू शकतो. म्हणजे ही ऑलरेडी हा रेज ऑलरेडी हा रेनको चार्ट फोर्टी फाय डिग्रीमध्ये हा या ठिकाणी मूव्ह होतोय. तर या ठिकाणी आपण या फोर्टी फाय डिग्रीच्या आपण प्रॉपरली स्विंग हाईज आणि स्विंग लोजला कनेक्ट करून एक प्रॉपर ट्रेंड लाईन्स आपण या ठिकाणी कनेक्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने हा रेनको चार्टची ही कन्सेप्ट असती. तुम्ही डिफरंट डिफरंट टाइम फ्रेम्स वरती देखील हा रेनको चार्टला बघू शकता, परंतु कसं असतं या ठिकाणी टाइम हा फॅक्टर महत्वाचा नाहीये रेनकोमध्ये. जसं या ठिकाणी आता कॅन्डलस्टिक्समध्ये हा डेली चार्ट जर का आपण बघत असू तर एक कॅन्डल ही एका दिवसाची असते, परंतु रेनकोमध्ये काय असतं की एक ब्रिक ही दोनशे पन्नास पॉईंटची असते. मग ती दोनशे पन्नास पॉईंटची मुवमेंट एका दिवसामध्ये येईल किंवा एक आठवड्यामध्ये येईल किंवा एका महिन्यामध्ये येईल, जोपर्यंत अनलेस अँटिल ती मुवमेंट होणार नाही तोपर्यंत ती फ्रेश ब्रिक या ठिकाणी बनणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीनं तुम्हाला रेनको चार्ट जर का बघायचं असेल पर्टिक्युलरली वन पर्सेंट वरती तर तो डेली टाइम फ्रेम वरतीच बघणं गरजेचं आहे. जर का तुम्ही या ठिकाणी मिनिटाची जर का बघितलं, फाय मिनिट वरती जर का तुम्ही या ठिकाणी बघितलं तर तुम्हाला इथं क्लिअरली हा चार्ट व्हिजिबल होणार नाही. आता या ठिकाणी करून दाखवतो या ठिकाणी फाय मिनिट, तर या ठिकाणी बघा कसा हा विचित्र अशा पद्धतीने तुम्हाला हा चार्ट दिसेल. तर याला काही मतलब नाहीये, तुम्ही डेली चार्टरच दोन्हीकडे बघणं गरजेचं आहे. पॅरलली तुम्ही कॅन्डलस्टिक्सचा चार्ट देखील बघणं गरजेचं आहे आणि त्याचसोबत तुम्ही या ठिकाणी डेली चार्टवरती तुम्ही वन पर्सेंटचा तुम्ही रेनको चार्ट या ठिकाणी वापरू शकता. तर या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण रेनको चार्टची इन्फॉर्मेशन घेतली. असं कन्सिडर करा की हा रेनको चार्टचा पहिला पार्ट आहे. सेकंड पार्टमध्ये म्हणजे पुढच्या सॅटर्डेला मी रेनकोच्या अजून काही डिफरंट डिफरंट ॲडव्हान्स स्ट्रॅटेजीज देखील तुमच्यासोबत शेअर करेन. जर का हा हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही जी नवीन माहिती, नवीन उपक्रम आम्ही जो चालू केला तो तुम्हाला जर का आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. तुमचे जे काही फीडबॅक्स असतील ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.